पहिली डोल आहे ते आपली वडून आता झालेली आहे. त्याच्यातला हा मावरा बघा, आज मावरा थोडा कमी आहे पण मस्त आहे.
पाच डोले आपल्याला उठवायचे.
हे बघा मस्त बोंबलाची साईज आहे,
मस्त जिवंत वाटते बघा. दात बघा वाटतो दात.
दोन दोन सर्ग. हे बघा जिवंत एकदम सर्गा, बारकुसा सर्ग आहे, जिवंत वाटते. हे बघा, हे बघा मावरा निसाचा काम चालूच आहे आपला. याच्यान बघा सगळं छोटं बोंबील, त्याच्यान मोठं बोंबील. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन फिशिंगच्या ब्लॉग मध्ये. तर मंडळी आता आपण चाललोय डोली वडायला. मार्तंड दादाच्या बोटीमध्ये आता आलोय करंजा जेटीवरती. आता जाऊया डोली वडायला, बघूया आज काय मच्छी भेटते आपल्याला, काय भेटते काय नाही भेटते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, ही बघा आपली बोट. तर जाणारा समोर मार्तंड दादा आहे. नमस्कार, काय भेटेल आज?
नमस्कार. भेटल भेटल थोडा. मच्छी कमी आहे हो, मच्छी थोडी कमी आहे.
शंभर टक्के चालेल. ही बघा आपली बोट मस्त.
भेटेल काहीतरी आपल्याला.
आता आपण जाऊ डोली वडायला. किती आहे आज डोली? पाच पाच डोली. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. सुरू करूया आजचा यो ब्लॉग.
काहीतरी दाखवा काय गाव.
बाबा काय जापतस,
काय बोलतो?
काय बोलशील?
आम्ही आता चाललो डोलीला.
डोलीला. हा
हा, आणि काय गणली पांडली काय मोठा बोंबील असेल तो ठेवू तुम्हाला.
हा तुझं नाव काय बा?
काशीनाथ दोस्त
काशीनाथ
सातारी मामा.
सातारे.
बाबा. चला मग आता जाऊया डोल वडाला. चला निघालोय आपण आता डोल वडायला. पण इथं बघा पाण्याचा इतका बघा कसला लागतंय, एक नंबर खतरनाक. आपल्यासोबत बघा कोण कोण आहे. कौशल पाटील आहे, एक आपला काशीनाथ दादा आणि एक आपला नाकवा. हे बघा कसली लाट येते. अजून तर निघालोय आपण फक्त, तिकडे पोहोचल्यावर किती हिस्सा असेल आणि लाट असेल ते खतरनाक. जेव्हा गेले आलतो व्हिडिओ टाकली ना अजून मी, पण जेव्हा गेलेले आलतो ना ती व्हिडिओ आधी टाकीन. तो पण हिसका इतका होता खतरनाक. आणि त्या दिवशी तर मी माईक पण नव्हता आणला, त्यामुळे वाऱ्याचा आवाज जाम येत होता. आज मी माईक आणलाय, बघू आज कसा आवाज येते.
मामोली
चला तर मित्रांनो पहिली डोल आहे ते आपण आता वडाला सुरुवात केलंय. हे बघा उठवाला सुरू झालंय पहिली डोल.
टोटल पाच डोले आहेत आपल्या. पाच डोले आपल्याला उकवायचे. तर सुरुवात पहिली डोलीपासून केलेली आहे.
हे बघा लाटा काही आहेत बघा, खतरनाकाच्या लाटा.
या डोलीत काय मावरा आहे, दादा बोलत होता काय मावरा कमी आहे.
गेले वेलीच आपली जागा आहे तिथंच आपण पोहोचलोय.
बघू आता किती मावरा आहे.
चला बघूया पहिले डोलीत काय भेटते.
तो वर वरती वर
कसा विषय आहे आता, ही रशी याच्यात टाकले कारण भरपूर वारा आहे, त्याच्यामुळे हाताने खेचणं पॉसिबल नाही होत, म्हणून ही मशीन याच्यात गुंडाळला का पटकन डोल आली. हे बघा आता बघूया चला पहिली डोलीमध्ये किती मावरा भेटते आपल्याला. गेल्या वेळी मस्त मावरा भेटलेला. तर मित्रांनो पहिली डोल आहे ती आपली वडून आता झालेली आहे. त्याच्यातला हा मावरा बघा,
मावरा
आज मावरा थोडा कमी आहे पण मस्त आहे.
बऱ्यापैकी मावरा आलेला आहे. चावला
हा कौशल पटेल ये देखो,
जोर जोर
हे बघा चला गेला. हे बघा दुसरी डोल पण आली आपली. दुसरी डोल वडायला सुरुवात केली आपण. मग मावरा बघूया दुसऱ्या डोलीन किती भेटते. पहिल्या डोलीन आपल्याला एवढा मावरा भेटला, चांगला मावरा आहे, मस्त ताजा ताजा सगळा. तर दुसरे डोलीन दुसरे डोलीन थोडा मावरा अजून कमी आपल्याला भेटलाय. हम्म
मित्रांनो, दुसरी डोल आलेली आहे आपली. तर दुसऱ्या डोलीला जरा मावरा कमी आहे,
आज मावरा कमी आहे ना?
हो मावरा आहे उदन पण मावरा थोडा.
वाघ जास्त आले.
अच्छा, उदानापर्यंत मावराच नाही, कमी आहे.
उदान यो बारीक आहे ना, उदान यो बारीक आहे, त्याच्यामुळे थोडा मावरा कमी आहे. वाघ जास्त झाले बघा.
तर मंडळी दुसरी डोल आपली वडून झाली आणि त्याच्यानं आपल्याला दोन दोन सर्ग, हे बघा जिवंत एकदम सर्गा, बारकुसा सर्ग आहे. आणि अजून एक आहे, हे बघा आयला गेल्या वेळी चिंबोरा चावला म्हणून भीती वाटते. हे बघा अजून एक सर्गा,
चिमोर आला बघ, चिमोराला आलटी पलटी मार.
जाऊ दे. हे बघा बोंबील, जिवंत बोंबील. अजून काय दाखवू, कोलबी.
तर चला तर मंडळी, दुसरी डोल आपली आलेली आहे.
हे बघा. आणि आता ही दुसरी डोल आपली वाढून झाली, तिसरी डोल पण आपण वाढायला घेतली. तिसरी डोल आली पण न वाकटी बघा, वाकट्या बघा कसल्या भेटतात.
तिला पण मावरा थोडा कमी.
हे बघा जिवंत वाकटी.
उदान थोडा बारीक आहे ना मंडळी, त्याच्यामुळं
हे बघा तिसरी डोल पण आपली
कमी आहे.
ए धरू धरू तुझ्या हातात आहे
आता वाढून झालेली आहे. आणि विषय थोडासा हार्ड आहे कारण
काय हाताच्या धरू सारखा कावला धरणी धरू
काका आपले हार्ड आहेत म्हणून.
तो बघ मांगारी घ्यायला सांगतो कुत्रा.
गेला गेला
हे काय हाय
हा, तिसऱ्या डोलीला मावरा पण थोडा कमी आहे.
हे बघा तिसऱ्या डोलीचा मावरा थोडा कमी आहे आणि याच्यात पण एक बारका सरगा आपल्याला भेटलाय.
वाक्या बोंबील मामा बारका सरगा बघा झाला.
आणि ही बघा, ही बघा कोलबीची साईज बघा, कडक. ही बघा साईज बघा या कोलबीची.
करपाली बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बघा.
काय आता पाली कौशल यो उचल, यो उचल. ऑक्टोपस.
सरगा सरगा पण आहे. करपाली बघा.
ही दोरी उपस पाहिजे.
उकूच सामान बाहेर.
तो उचलतो, यो यो यो
एक मिनिट सरगा उचलतो.
ही जोडी पहिली बाहेर.
जिवंत सरगा बघा कसा आहे जिवंत.
उचलतो उकुल. हा
माकुल आहे, माकुलाने पकडले कोलबीला.
माकुल, माकुल आणि कोलबीला पकडले बघा कशी खतरनाक.
मोबाईलाची साईज बरी आहे थोडी बऱ्यापैकी.
चला तिसरी डोल आपली आता उठून झाले.
वाकटी मस्त की वाकटी पण आहे.
एक दोन डोलीचा मावरा आणि एक डोलीचा मावरा आहे. त्याच्यानं पाण्यातला साप आलाय.
मस्त मावरा आलाय, आण नाही आले काय नाही.
आणि करपालीची साईज बघितली, खतरनाक साईज आहे तिची पण.
समुद्री साप बघा, समुद्री साप.
काय बाबा मस्त आहे मावरा, कैसा आहे?
बरं आहे जरा.
बरा आहे.
हम्म, चांगला आहे.
वाटत्याला आले ना आपल्याला आज, बारीक मोठी उड आहे.
नाही बारीक वागते, मोठे पण आहे.
चला बघूया, मावरा थोडी कमी आहे, मावरा कमीच आहे. बघा आता व्हिडिओ, अजून दोन डोले आपल्या वडाच्या बाकी आहेत, त्याच्यान आला मग जास्त मावरा. बघत राहा म्हणून व्हिडिओ खतरनाक. हे बघा मंडळी, डोलीन भेटलं ना आपल्याला सर्ग, दोन दोन सर्ग आहेत. साईज पण बघा सर्गांची, बाबा जिवंत एकदम, कसलं उडतान बघा खतरनाक. अजून एक आहे यो बघा, आणि यो बघा चांद मासा.
तर चला तर मंडळी मावरा भेटले याच्यामध्ये पण.
चला तर मंडळी चौथी डोल आपल्याला आता उठवायला सुरुवात केलंय. हे बघा चौथी डोलीचा मावरा आपल्याला दिसायला पण सुरू झालाय.
याच्यात पण थोडा कमी वाटतंय मावरा मला.
हाय हाय याच्यात हाय, मस्त बऱ्यापैकी आहे.
हाय बऱ्यापैकी हाय.
तिसऱ्या डोलीपेक्षा थोडा जास्त मावरा याच्यात आपल्याला बघायला भेटते.
कोलब्या बघ, कोलब्या
काय काका, काका दमलास?
हे हे सोरे सोरे,
दमलाच काय?
काका दमलास काय?
अरे सोड तुझ्या आईला मारी नंतर कान पटकू बघ.
खतरनाक आहे बाबा.
हा.
काय काम नाही करत काय?
काम नाही का? मला कुठे येते काम?
नाही
आता हे काम करतोय आम्ही.
आता काम करताव ना?
हा
पण यो डोलीचा मावरा चौथ्या डोलीचा. हा बऱ्यापैकी कामाला आहे.
काय नेशील का ना आज खावाला घरी?
काय
काय नेशील का नाही जेवाला?
घरी नसतो जेवायला.
खरब्या ना,
नेशील ना?
हा मग
ताजा ताजा आज शनिवार आहे पण
उपास आहे मारवतीचा, आज काय नाही नेणार.
ते
आज काय नाही देणार बोलते.
शेपूट मारव तिचा.
<laughs> चला हे बघा चौथी डोल पण आपली उठून झाली आणि त्याच्यातला यो मावरा बघा खरब्यावाला याच्यात दोन दोन तीन तीन आण.
खरब्या बघा, खरब्या जिवंत ताजा मावरा कसा पूर्ण बर्फांचा नाही मित्रांनो, ताजा आहे ताजा पूर्ण.
ताजा आहे काय कौशल पाटील?
आणि लगेच यो मावरा आहे ना मित्रांनो, जेटीवर लेडीज असतात, लगेच मावरा जात आहे ना, मावरा लगेच जात लगेच.
गेल्या गेल्या लगेच विकते, लगेच संपते, कारण मावरा कमी आहे आणि मावऱ्याची डिमांड आहे ती जास्त आहे.
आणि शनिवारचे बहुतेक जण जाम मावरा खातात, लगेच मावरा जेटी येते ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला पाचवी डोल आता आपण उठवायला सुरू केले आणि या डोलीत आपल्याला किती मावरा भेटते बघायला लागेल. शेवटची डोल आपण आता उठवायला सुरू केलंय. जेवढ्या सोप्या या रश्श्या खेचताना दिसतात ना, हे मी एकदा उठवायला गेलतो पण मरणाची मरणाची मेहनत लागते नुसती रश्शी खेचायला पण.
एवढा सोपा दिसतो तेवढा नाही आहे. या रश्श्यात ना ते वाऱ्यावर अजून टाईट होतात, म्हणजे खेचताना दम निघतोय.
हे चिंबुरावा याच्यान
अंदाज तरी चार जण तरी डोली उठ उठवायला पाहिजेच माणसं का नाही, त्याच्यामुळे ते मशीन आहे.
हा पाहिजेत.
मशीनच्या मुळे थोडं थोडा सोपा पडते त्यांना.
हा मशीनचे पाय थोडं सोपा पडते, नाही तर अशी दोन माणसं नाही बघा मरणाची मेहनत घ्यावी लागते पूर्ण. बाबा तर पूर्ण जोर करते ना. आला पाचवी डोल आपली आली, शेवटची डोल आलेली आहे आपली.
हा मारी
बघूया आता याच्याने किती आपल्याला मावरा भेटलाय. त्याच्यानंतर मग सगळा जो मावरा आहे तो साफ करतील. हे बघा पाचवी डोल पण आपली आहे ती उठून आता पाचवी डोल आपली आता उठवलेली आहे ना.
बोंबील बोंबलांची साईज जरा वाढलेली आता.
हे बघा हे डोलीन मस्त मावरा भेटला आपल्याला.
आणि काहीतरी आज आम्ही डोलीला आलोय, पण आज जास्त घाण बघायला भेटलाही नाही डोलींमध्ये, भरपूर घाण कमी आहे आज.
बोंबील बोंबील मस्त बोंबील, वाकटी बोंबील सगळा. हे बघा
हो शेंगदाणा
हे बघा मस्त मावरा आहे आजचा.
आज इसार विसार पण नाही. हे बघा वाकटी बघा,
बोंबलाची साईज मस्त आहे. हे बघा बोंबलाची साईज आज मस्त आहे, काय पण बोला, मोठा बोंबला आहे.
हे बघा कसला बोंबील आहे, मस्त साईज आहे बोंबलाची. बघा दे कौशल पाटील.
वाकती बघा, वाकती पण मस्त साईज आहे वाकतीची,
हे बघा मस्त बोंबलाची साईज आहे,
मस्त जिवंत वाकती आहे बघा. दात बघा वाकतीचा दात
खतरनाक बोंबील.
कोलबी पण बघा, कोलबी कशी मोठी आहे. अरे
बस कोलबी.
मस्त आहे.
बोंबील मोठं ते बारके कर लालेन बारके गंजी पाय.
जय श्रीराम.
चला मंडळी आपले पाच डोले होत्या त्या उठवून झालेले आहेत आता. आणि आता सुरुवात केली आपले मामानी ते म्हणजे निसाला. सगळा मावरा आहे तो वेगवेगळा काढू आपण आता. बोंबील कोलबी वाकटी जो आपल्याला मावरा भेटलाय ना तो सगळा आता वेगळा काढून घेऊ. हे बघा मामा निसते बघा मावरा, मोठे मोठे बोलट एक साईडला काढते सरगा.
सारखा सारखा लालेचा वाकटी इकडे ठेवतो
चला तर आता आपला मावरा आहे तो निसून घेतान.
आडवी पण घे, आडवी
सगळा मावरा आहे तो निसाला सुरू केलाय. हे बघा किती मावरा भेटला आपल्याला, मोठी मोठी बोलट सुद्धा भेटली मस्त. हे बघा मस्त आपला मावरा आहे तर आता निसाला सुरुवात केलेली आहे. मस्त मावरा भेटलाय, कमी मावरा होता तरी पण आज मस्त मावरा भेटला आपल्याला.
आडवी
आणि बोंबील मस्त मोठी मोठी बोंबीलची साईज आहे. हे बघा बोंबील बघा मस्त साईज आहे मोठी मोठी. तर आता आपला नाकवा आणि आपला बुवा मस्तपैकी साफ करते. हे बघा छोटं बोंबील आहे ते याच्यान, मोठं बोंबील त्या याच्यान काढताना. चला सगळा मावरा निसून झाला का आपण निघूया.
हे बघा मावरा निसाचं काम चालूच आहे आपला. याच्यान बघा सगळं छोटं बोंबील, त्याच्यान मोठं बोंबील, कोलबी जो वेगळा म्हणजे पापलेट वगैरे आली म्हणजे सर्ग वेगळा ते वेगळं काढलं, त्याच्यान वाकटेव टाकतान. ही निसाचं बाकी आहे. एवढा आता निसतान कळले. चलो मस्त खतरनाक,
आता रे मामा.
चलो खतरनाक. डोली मासेमध्ये गेली, पाच डोली होते आपल्या, त्या उठून आले. आणि बघा मावराव निसलाय, अर्धाच्या जास्त मावराव निसून झालाय. योच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा. मावरा थोडा कमी होता गेल्या टायमापेक्षा, गेल्या वेळी जास्त होता, पण अजून मावरा भेटेल. फक्त चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.